माझ्या आवडीची पाच पुस्तकं. आज पुस्तक वाचन दिवस आहे आणि त्यानिमित्त खास हा व्हिडिओ. सर्वात पहिल्यांदा पुस्तक येतं ते सायलेंट स्प्रिंग नावाचं. हे पुस्तक तुम्हाला सांगतं की आज आपण जे कीटनाशक, बुरशीनाशक वापरतो त्याचा निसर्गावर आणि आपल्या मातीवर काय परिणाम होतो त्याबद्दल या पुस्तकामध्ये फार डिटेलमध्ये आणि सुंदर स्वरूपात माहिती दिलेली आहे. हे पुस्तक वाचल्यापासून मी स्वतःचा भाजीपाला स्वतः आणि तो भाजीपाला पूर्णपणे विषमुक्त आहे ही खायला सुरुवात केली. त्यानंतर माझं दुसरं आवडीचं पुस्तक आहे how not to डाय. बघा, आता मरण प्रत्येकाच्या हातात नाही, ते देवाच्या हातात आहे. तरीसुद्धा अशा कोणत्या गोष्टी आहेत ज्या आपण खाल्ल्या पाहिजेत, कोणत्या गोष्टीमध्ये प्रोटीन आहे, कोणत्या गोष्टीमध्ये व्हिटॅमिन आहे आणि हे विशेष म्हणजे आपल्या देशात येणारा सर्व भाजीपाला या पुस्तकामध्ये पूर्णपणे न्यूट्रिशनल ॲनालिसिस पूर्ण करून दिलेलं आहे. आणि डॉक्टर मायकल ग्रेगर यांनी हे पुस्तक लिहिले, फार गाजलेलं पुस्तक आहे. त्यानंतर एक हिंदी पुस्तक आहे जल थल मल. या पुस्तकामध्ये अनेक गोष्टीवर, जसं की पाण्याचं, सांडपाण्याचं नियोजन कसं केलं पाहिजे, शेणखतापासून अजून चांगल्या पद्धतीमध्ये खत कसा बनवला पाहिजे याबद्दल माहिती सांगितली आहे. त्यानंतर येतं सगळ्यात शेवटचं चौथ्या नंबरचं पुस्तक, ते आहे की the hole brain child. हे पुस्तक तुम्हाला सांगतं की आपल्या मुलांना किंवा आपण कशा पद्धतीमध्ये समाजाला बघतो, कशा पद्धतीमध्ये गोष्टी शिकतो, इमोशन, सायकोलॉजिकल, I Q काय असतो हे अगदी सोप्या रूपात सांगितलेलं आहे पुस्तकामध्ये. आणि माझं सगळ्यात आवडतं आत्तापर्यंतचं पुस्तक म्हणजे रिजेनेसिस. मॅनबोट यांनी पुस्तक लिहिलेलं आहे. हे पुस्तक सांगतं की येणाऱ्या काळामध्ये म्हणजे एकविसाव्या शतकामध्ये आपण मातीचं नियोजन, बियाचं नियोजन, माती आरोग्य कसं जपलं पाहिजे याबद्दल अगदी सोप्या स्वरूपात माहिती दिलेली आहे. मित्रांनो, इंस्टाग्रामवर तर तुम्ही आहातच, पण सोशल मीडियाच्या या जमान्यामध्ये पुस्तक वाचन करणं फार महत्त्वाचं आहे. कारण की जर आपण वाचाल तर वाचाल अशी म्हण आहे. हे जे मीडिया असतो हे एक प्रकारचं मेन स्ट्रीमचं ड्रग आहे आणि त्याच्यामधून आपल्याला फार काही नॉलेज भेटत नाही. पण पुस्तक वाचल्यामुळं आपल्याला एखादी गोष्ट पूर्णपणे अगदी बारीक स्वरूपामध्ये समजते आणि एकदा आपला जर पाया पक्का झाला तर मग त्याच्यावर अनेक मजली बिल्डिंग उभारू शकते. आणि पुस्तक हा एक त्याचा पाया असतो. सोशल मीडियाचा एक मिनिटाचा, दोन मिनिटाचा, दहा मिनिटाच्या व्हिडिओनं काही होत नाही. धन्यवाद.